मंडळी, भारत पाकिस्तान नंतर इंडियात सर्वात मोठी रायव्हलरी कोणती असेल तर ती म्हणजे चेन्नई विरुद्ध मुंबई. कामधंद्यात अडकून पडलेल्यांसाठी IPL बघण्याचं शिल्लक राहिलेलं एकमेव कारण म्हणजे मुंबई विरुद्ध चेन्नईची मॅच. कालच 2025च्या सीझनचा हा महामुकाबला चेन्नईच्या होम ग्राउंडवर पार पडला. टॉस जिंकल्यानंतर थाला धोनीनं त्याचं शार्प डोकं वापरून नेहमीप्रमाणे स्लो पिच बघून बॉलिंग घेतली आणि मुंबईच्या अतिउतावीळ बॅट्समनना एका मागोमाग ओळीनं माघारी पाठवलं. मुंबईची बॅटिंग म्हणावी तशी रंगली नाही. शेवटी चेन्नईचे खाच खळगे माहिती असलेल्या दीपक चहरने शेवटच्या काही ओव्हर्समध्ये CSKला धडकी भरवली. येईल तो बॉल बाउंड्रीच्या बाहेर टाकायचा हे त्यानं फिक्स केलं होतं. पुढे 9 बाद 155 वरून मुंबईची इनिंग आटोपली आणि चेन्नईची बॅटिंग सुरू झाली. पहिला एक झटका सोडला तर रचिन रवींद्र आणि ऋतुराज गायकवाडनं मुंबईच्या खपल्यावर हळूवार मीठ चोळलं. आता डाव मुंबईच्या हातून पुरता निसटला असं वाटत असतानाच vignesh puthur नावाचा हिरा MIनं बाहेर काढला. भावाचं वय 24 आहे, पण टॅलेंट मुरलेल्या खेळाडूसारखं आहे. 3 ओव्हरमध्ये 3 विकेट घेऊन विघ्नेशनं पहिल्या IPL match मध्ये दाखवून दिलं की मी इथं राज करायला आलो आहे. पण एकही डोमेस्टिक मॅच न खेळलेल्या या खेळाडूला थेट IPL मध्ये आणि तेही चेन्नई विरुद्ध संधी देण्याचं धाडस MIने का केलं? काय बॅकग्राऊंड हिस्ट्री आहे या विघ्नेश पुथुरची? कसं त्यानं गेलेल्या सामन्यात मुंबईला जिवंत ठेवण्याचं काम केलं, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, तशी मुंबईची पहिली मॅच ही देवालाच असते अशी सगळ्या MI फॅनची श्रद्धा आहे. पण काल झालेल्या IPLच्या पहिल्या सीझनच्या CSK विरुद्ध MIच्या मॅच मध्ये कोणी चमकलं असेल तर तो होता vignesh puthur. 2025च्या IPL मध्ये मुंबई इंडियन्स कडून पदार्पण करणाऱ्या 24 वर्षीय विघ्नेश पुथुरने आपल्या शानदार बॉलिंगने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. धोनी आणि सूर्यकुमारनं देखील त्याच्या कामगिरीवर त्याची पाठ थोपटली आहे. जितका शानदार विघ्नेशचा खेळ आहे तितकीच कमालीची आहे त्याची या IPL पर्यंत पोहोचण्याची जर्नी. मंडळी, विघ्नेशचे वडील सुनील कुमार रिक्षा चालवतात तर आईनी गृहिणी आहे. विघ्नेशला लहानपणापासूनच क्रिकेटचं भयंकर वेड होतं आणि आर्थिक अडचणी असूनही विघ्नेशच्या वडिलांनी त्याच्या क्रिकेट प्रेमाला नेहमीच सपोर्ट केला. वयाच्या 11व्या वर्षापासून त्यानं क्रिकेट खेळायला सुरुवात केली होती. सुरुवातीला तो मीडियम पेसर बॉलिंग करायचा, पण स्थानिक क्रिकेटर मोहम्मद शरीफने त्याला लेग स्पिन बॉलिंग करायला सांगितलं आणि मग विघ्नेशचा या पद्धतीवर बराच हात बसला. त्यानंतर क्रिकेटमध्ये करिअर घडवायचं म्हणून त्यानं त्रिशूल गाठलं. तिथं सेंट थॉमस कॉलेजकडून केरळ कॉलेज प्रीमियर T20 लीगमध्ये तो खेळला. सेंट थॉमस कॉलेजकडून केरळ कॉलेज प्रीमियर T20 लीगमध्ये खेळत असताना तो सर्वोत्तम बॉलर ठरला.
त्यानं जॉली रोवर्स क्रिकेट क्लबसाठी सातत्यानं चांगली कामगिरी केली, ज्यामुळे त्याला KCL मध्ये अलेप्पे रिप्लेस संघात खेळण्याची संधी मिळाली. तिथून त्याचं करिअर पूर्णपणे बदललं. अलेप्पे रिप्लेसच्या मॅचच्या दरम्यान त्याला मुंबई इंडियन्सच्या स्काउटनं हेरलं. त्यानंतर मुंबई इंडियन्सने त्याला नेट्समध्ये बॉलिंग करायला सांगितली आणि यावर्षी त्याला थेट IPL मध्ये उतरवलं. विघ्नेश आतापर्यंत कोणतीही रणजी ट्रॉफी किंवा कुठल्याच इंटरनॅशनलमध्ये तो खेळलेला नाही, पण त्याची भयान क्षमता साऊथने ओळखली आणि त्याला IPL मध्ये मुंबई इंडियन्सकडून खेळण्याची संधी दिली. विघ्नेशची सायनिंग अमाऊंट 30 लाख इतकी आहे, पण मंडळी माध्यमातून विघ्नेश सिलेक्ट झाला ते माध्यम आहे तरी काय? मुंबई इंडियन्स दरवर्षी टॅलेंट हंट हा कार्यक्रम जवळपास प्रत्येक राज्यांमध्ये आयोजित करत असतं. या कार्यक्रमात प्रत्येक राज्यातील युवा खेळाडूंची गुणवत्ता पाहिली जाते. जर एखाद्या खेळाडूमध्ये खरंच गुणवत्ता असेल तर तो किती सामने खेळलाय किंवा यापूर्वी त्यानं काय केलंय हे जास्त न पाहता त्याला थेट संघात सरावासाठी आमंत्रित केलं जातं. या गोष्टीचा फायदा मुंबई इंडियन्सला होत असतो आणि हीच गोष्ट आता चेन्नईच्या सामन्यात पाहायला मिळाली. विघ्नेशला केरळमधून असंच मुंबई इंडियन्सने आपल्या संघात दाखल केलं आहे. काल झालेल्या मॅचमध्ये रोहित शर्माच्या जागी सबस्टिट्यूट म्हणून विघ्नेश मैदानात आला होता. जेव्हा त्याला मैदानात उतरवलं तेव्हा तो कोणालाही माहिती नव्हता, पण सूर्यानं त्याच्यावर विश्वास दाखवला. 155 धावांचा बचाव करत असताना 8व्या ओव्हरमध्ये कॅप्टन सूर्यकुमारनं पुथूरला बॉलिंग सोपवली. मग विघ्नेशने मैदानात सेट झालेल्या CSKचा कॅप्टन ऋतुराज गायकवाडला आउट करत टीमला ब्रेक थ्रू मिळवून दिला. लॉंग शॉट खेळण्याच्या नादात गायकवाड 53 धावांवर लॉंग ऑफला कॅच आउट झाला. नंतर पुथूरने शिवम दुबेला गुगली टाकली आणि मोठा शॉट खेळण्याच्या नादात तोही आउट झाला. यानंतर दीपक हुड्डाला देखील त्याच्याच गोलंदाजीवर सेम पद्धतीनं बाउंड्री लाईनवर कॅच आउट केलं. विघ्नेश पुथूरच्या गोलंदाजीच्या जोरावर मुंबई इंडियन्सचा संघ कडवी झुंज देण्यात यशस्वी ठरला. विघ्नेशने आपल्या पहिल्या 3 ओव्हरमध्ये चेन्नईचे 3 महत्वाचे फलंदाज बाद केले होते. त्यामुळे जेव्हा सामना संपला तेव्हा धोनी खास विघ्नेशच्या जवळ गेला आणि त्यानं त्याचं कौतुक केलं आणि त्याला काही गोष्टींची विचारणा देखील केली. धोनीसारख्या दिग्गज खेळाडूनं ज्याची पहिल्याच सामन्यात दखल घेतली त्या विघ्नेशने त्यापूर्वीच सर्वांची मनं जिंकली होती. मुंबईने सामना गमावला पण विघ्नेशनी सर्वांची मनं जिंकली अशीच चर्चा आता क्रिकेट विश्वात रंगते आहे. पण एकूणच नवाय पण छावाय अशीच प्रतिक्रिया आता क्रिकेट प्रेमींमधून समोर येते. एक रिक्षा चालकाचा मुलगा कुठल्याही रणजी किंवा इंटरनॅशनल सामन्यात खेळला नसला तरी देखील आज मुंबई इंडियन्सच्या पहिल्याच सामन्यात 3 विकेट्स घेतो ही खऱ्या अर्थानं कौतुकास्पद बाब आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपले vishaych bhari हे युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari FB Facebook पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.